नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. मित्रांनो, चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो नमस्कार. बाबा, दादा नमस्कार.
नमस्कार.
कशी दातात जोड?
जोड शलंदाचे.
शेलंदाज झालेली का? आणि कामाला संपूर्ण गॅरंटी ना?
हा.
फुल गॅरंटी आहे. आणि गरीब आहे?
गरीब.
दातात कसे आहे? शलंदात. बर, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. इकडं या जोडीचे कसे दातात कसे दादा?
सहा सहा आहेत भाऊ.
सहा सहा दात आहे का? आणि संपूर्ण कामाला चालू आहे?
गाडीला वाखराला चालू आहे.
गाडी वाखराला चालू आहे.
महाराज गॅरंटी, सगळी गॅरंटी, घुमाची गोराची.
बरं, काय किंमत सांगता?
यायचे सांगायला 71 आहे, 60ला देऊन टाकू.
सांगायचे 71 आहे आणि माराची संपूर्ण गॅरंटी आहे. सांगायचे 71. या जोडीचे काय सांगितले?
85.
85,000. आणि व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, आहे की नाही?
75ला देऊन टाकू फायनल द्यायला.
फायनल 75मध्ये होऊन जाईल. आणि ही फायनल?
ही फायनल 60ला होऊन जाईल.
60ला होऊन जाईल. बघा मित्रांनो, ढवळे फट्टक अशी जोड आहे मित्रांनो, अंड्यासारखी माळवा माळवा जात ही. आणि ही थोडी मला छेर्रे आहे ना, छेर्रेमधून आहे.
छेरे.
एक लपो एक काढा अशी नजर होईल अशी जोड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
8208.
8208.
928588.
928588. मित्रांनो, हा मोबाईल नंबर आहे शेटचा. आणि बऱ्याचशा जोड्या त्यांच्याकडे असतात, नागोर, खिलार अशा जोड्या असतात मित्रांनो. आणि जोड्याची माहिती जर लागल्यास तर त्यांना कॉल तुम्ही करू शकता. बघू शकता मित्रांनो.
यूट्यूब आहे ना, यूट्यूब.
मागा तुमच्या इकडे हातवर करेल मी हात.
नमस्कार. कसे दातामध्ये?
करतात ते भाऊ, करतात.
कडदात झालेले आहे का?
हा, फुल गॅरंटी भेटतात, रुपया नका देऊ.
एक नंबर फुल गॅरंटीची जोड आहे मित्रांनो आणि संपूर्ण कामाला चालू आहे.
हा, एक नंबर. पुरी गॅरंटी, बाया लक्ष्मी पुरी गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी. या पण तुमच्याच आहे का?
हा, या बी आपले जे.
नमस्कार भैया, कसे दातामध्ये?
नमस्कार. करतात आहे.
कर्जात झालेले आहे का? संपूर्ण गॅरंटी जोडीची, कामाला मारणार नाही, मारणार तर नाहीच आहे ते, कारण तो धरले म्हणल्यावर काहीच अडचण नाही. आणि काय किंमत सांगतो त्यांची?
इनके
65,000. बैठक में कम ज़्यादा हो जाएंगे ना? याची काय सांगते?
उनके 75 बोले दादा.
75.
हाँ, आने के बाद में हो जाएगा कम ज़्यादा.
आने के बाद बैठक में कम ज़्यादा हो जाएंगे.
फुल गारंटी मिलेगी.
फुल गॅरंटी. यांची?
यांची पण.
75.
65,000.
फायनल 65,000. मोबाईल मोबाईल नंबर बता.
4 दात 6 होते. मोबाईल नंबर 8888038195.
क्या नाम बेटा तेरा?
आवेश.
आवेश.
या दादा इकडे अजून हे सात आठ आहे.
यांचीच आहे का?
नाही, आपले आले, ते आपले माणसं आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कसे दातामध्ये?
हे करतात दादा.
कर्जात झालेले आहे का?
हा,
संपूर्ण कामाची गॅरंटी ना?
पूर्ण कामाची गॅरंटी.
मारणार नाही यांचे?
मारणार नाही, बसणार नाही, उन्हाळणार नाही, सगळी गॅरंटी.
बरं बरं, सर्व गॅरंटी मित्रांनो. आणि धष्टपुष्ट अंगामध्ये जोड आहे, एक नंबर क्वालिटीचे.
हा,
अजून
अजून हे ते बी आपले, ते बी आपले 10-15 बैल आहे.
हे कसे दातात?
हे करतात ते बी
कर्जात झालेले आहे का? यांची पण संपूर्ण गॅरंटी ना?
पूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी. आणि यांची काय किंमत सांगितली?
यांचे 71.
1,71,000.
नाही, 71,000.
71,000.
हा, त्यांचे 85 बस.
आणि यांचे? 85 फायनल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
हा,
बरं बरं बरं. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा मग.
8669082424.
866908 2424 हा मोबाईल नंबर आहे शेटचा.
82424. हे बी आपलेच बैल आहे.
आणि बरेचसे असे बैल त्यांच्याकडे असतात मित्रांनो. हे लाल कंधार तुमचेच आहे का?
नाही, ते नाही, हे
ते पण का?
हा, हे माणसं आहे आपले, ही गाडी टरावर ते.
असं आहे का? असं आहे का? हा,
हा,
मला वाटलं ते शेट आहे.
नाही नाही, गाडी टरावर ते.
बरं बरं. मित्रांनो, बरेचसे जोड्या त्यांच्याकडे आहे आणि दर रविवारी त्यांच्या दावणीला जोड्या आल्या असतात. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
खिलार आणि
संकरित.
आ
खिलार आणि संकरित.
खिलार आणि संकरित आहे ही जोड. काय किंमत सांगता त्यांची?
70,000.
70,000. कामाला सर्व चालू आहे ना?
सर्व गॅरंटी.
माराची सुद्धा गॅरंटी आहे ना?
सर्व गॅरंटी भेट
बर. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
आणि या जोडीची इकडे?
यायचे सांगितले 60,000.
यांचे 60,000. हे पण संपूर्ण कामाला चालू आहे.
सगळं कामच गॅरंटी.
माराची सुद्धा गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी.
आणि किंमत काय सांगता म्हणलं याची?
यायचे 60.
60,000. आणि या जोडीची?
65,000 फायनल. फायनल कमी जास्त होऊन जाईल ना? बरं बरं. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
7391.
7391.
82.
82.
66.
66.
03.
03. दर रविवारी येता का तुम्ही?
दर रविवारी.
कुठली दावणी?
देवगाव.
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 तालुका?
जिल्हा जालना.
जिल्हा जालना. अजून जोड्या माळवा आणि खिलार आणि अजून नागोर राहते ना? नागोर पण असते ना?
एका सगळं नागोरच आहे ना आता इकडे.
नाही, नागोर नाही याच्यात.
नाही नाही, हे पाठीमागं.
नाही, आपल्याकडे बी येते.
असं आहे का? बरं बरं.
यावेळेस आपल्याकडे फक्त आता हेच गावरान.
गावरान आहे सध्या तुमच्याकडं. आणि अनेक प्रकारचे जर जोड्या लागल्यास तर कॉल करू शकता मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्ही, काही अडचण नाही. नमस्कार. कसे दातामध्ये? दोन दोन दात आहे का? पट्टीवर धावेल आहे का? शेतात कामाला गाडीला धरलेले. काय किंमत सांगता? 90,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल ना बसल्यावर? थोडेफार कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा मग. बरं बरं, चालेल. हे.